नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुसळधार पावसाने वरोरा जलमय या बातमीवर आधारित मजेदार बहुपर्यायी प्रश्न विद्यार्थ्यांसाठी सोप्या भाषेत. प्रश्न पहिला, वरोरा कोणत्या जिल्ह्यात आहे? एक चंद्रपूर, दोन गोंदिया, तीन भंडारा, चार अमरावती.
ये रहे आपके ऑप्शन।
बरोबर उत्तर चंद्रपूर. प्रश्न दुसरा, बातमीत कोणत्या प्रकारचा पाऊस पडल्याची बातमी सांगितली आहे? एक रिमझिम पाऊस, दोन हलका पाऊस, तीन मुसळधार पाऊस, चार पाऊस नाही.
ये रहे आपके ऑप्शन।
बरोबर उत्तर तीन मुसळधार पाऊस. प्रश्न तिसरा, वरोरा का जलमय झाले? एक दुष्काळामुळे, दोन मुसळधार पावसामुळे, तीन वीज पुरवठ्यामुळे, चार रस्त्यामुळे. बरोबर उत्तर दोन मुसळधार पावसामुळे. प्रश्न चौथा, पावसामुळे सर्वप्रथम कोणती अडचण निर्माण झाली? एक वाहतुकीची, दोन शेतमालाची, तीन शाळेची, चार बाजारपेठेची. बरोबर उत्तर एक वाहतुकीची. प्रश्न पाचवा, मुसळधार पावसामुळे लोकांना काय झाले? एक आनंद झाला, दोन गैरसोय झाली, तीन सुट्टी मिळाली, चार उत्सव झाला.
ये रहे आपके ऑप्शन।
बरोबर उत्तर गैरसोय झाली. प्रश्न सातवा, पावसामुळे वरोऱ्यात कोणत्या ठिकाणी विशेषतः प्रभावित झाले? एक शाळा, दोन बाजारपेठ, तीन बागा, चार रेल्वे स्थानक.
ये रहे आपके ऑप्शन।
बरोबर उत्तर बाजारपेठ. प्रश्न आठवा, मुसळधार पावसाने फायदे कोणते असू शकतात? एक, शेतीस पाणी मिळते. दोन, बाजार बंद होते.
ये रहे आपके ऑप्शन।
तीन, रस्ते खराब होतात. चार, लोकांना त्रास होतो. बरोबर उत्तर शेतीस पाणी मिळते. प्रश्न नववा, पाण्याचा विसर्ग कुठून होण्याची शक्यता असते? एक, विहिरीतून. दोन, धरणातून.
ये रहे आपके ऑप्शन।
तीन, घरातून. चार, बाजारातून. बरोबर उत्तर धरणातून. प्रश्न दहावा, पावसामुळे वरोऱ्यात काय ठप्प झाले? एक, शाळा. दोन, बाजारपेठ. तीन, जनजीवन.
ये रहे आपके ऑप्शन।
चार, शेत. बरोबर उत्तर जनजीवन.